महाराष्ट्र राज्य इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कामगारांच्या योजनांकडे डोळेझाक करत दुर्लक्ष करत आहे. याबद्दल महाराष्ट्र शासनाला जाग आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती कामगार कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या मोर्चात जिल्ह्यातून जवळपास दहा हजार बांधकाम कामगार सहभागी होणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं आहे. या मोर्चाच्या निमित्ताने राज्य शासनाकडे विविध मागण्यांची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी सूचना केली आहे. या पत्रकार परिषदेला गुणवंत नागटिळे, अमोल कुंभार, आकाराम पाटील, तानाजी तावडे, संजय गुदगे, संजय धुमाळ, अशोक कांबळे यांच्यासह कामगार कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.